Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. सरफेस एरिया आणि व्हॉल्यूम हा लेसन स्टार्ट केलेला आहे आणि आता आपण त्याच्या अगदी एंड पॉईंटकडे आलेलो आहोत. सिक्स्टीन पॉईंट थ्री एक्सरसाइज आपला फक्त राहिलेला आहे प्रॅक्टिस सेट. तो झाला की आपला हा लेसन इथे संपणार आहे. तर एक शेवटचा पॉईंट आहे की व्हॉल्यूम व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर कसं फाइंड करायचं हे आपल्याला इथे शिकून घ्यायचं आहे. मग आता व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर का शिकायचं? समजा तुम्हाला विचारलं की एक सिलेंड्रिकल टाकी आहे, एक सिलेंड्रिकल शेपची काय आहे तुमची ही टाकी आहे, या टाकीमध्ये किती मान पाणी मावेल किंवा या टाकीमध्ये किती दूध मावेल, या टाकीमध्ये किती पेट्रोल, डिझेल किंवा एखादा लिक्विड सबस्टन्स मावेल, हे तुम्हाला फाइंड करायला लावलं. मग त्या केसमध्ये तुम्हाला काय करावं लागणार आहे, ह्या याचं व्हॉल्यूम फाइंड करावं लागणार आहे, व्हॉल्यूम ऑफ the cylinder. मग याच्यासाठी काय लागणार आहे तुम्हाला, एरिया ऑफ the base. काय लागणार आहे, area of base into height. Into काय करावं लागणार आहे, हाईट. आणि याच्यावरून तुमचा व्हॉल्यूम ऑफ the सिलेंडरचा फॉर्म्युला तयार होणार आहे. मग आता एरिया ऑफ बेस काय आहे, सर्क्युलर शेप. मग सर्क्युलर सर्कलचा फॉर्म्युला काय आहे, पाय आर स्क्वेअर. आणि हाईट काय करतो आपण, हाईट एच ने डिनोट करत असतो. सो हाईट काय झाली, H. So volume of the सिलेंडरचा formula काय तयार झाला तुमचा, पाय आर स्क्वेअर एच. काय तयार झाला तुमचा, पाय आर स्क्वेअर एच. का? कारण की हा जो तुमचा खालचा किंवा वरचा जो शेप आहे तो सर्क्युलर शेप आहे आणि त्याचा फॉर्म्युला पाय आर स्क्वेअर आहे, इंटू हाईट करावी लागणार आहे. सो अशा पद्धतीने एवढं पाणी, एवढं दूध, एवढं पेट्रोल तुमचं त्या सिलेंडरमध्ये बसणार आहे. असा कुठलाही प्रश्न आल्यानंतर कसा सोडवायचा, चला बघूया डायरेक्टली तुमचा practice set sixteen point three. So student, this is your practice set sixteen point three. Sixteen point three मधलं हे फर्स्ट आणि सेकंड एक्झाम्पल आहे. काय दिलेलं आहे तुम्हाला, रॅडियस ऑफ the cylinder दिलेली आहे आणि हाईट दिलेली आहे. हे तुमचं सिलेंडर आहे, हं, याची काय दिलेली आहे तुम्हाला, ही रॅडियस. ही काय असते, आपण आर ही रॅडियस घेत असतो किंवा ही रॅडियस घेत असतो आणि त्याची हाईट दिलेली आहे. ठीक आहे, मग रॅडियस किती दिली आहे, ही रॅडियस दिली तुमची टेन पॉईंट फाय सेंटीमीटर एवढी दिलेली आहे. आणि ही जी हाईट आहे ही हाईट किती दिलेली आहे, एट सेंटीमीटर. आणि याच्यावरून तुम्हाला फाइंड काय करायचं आहे, व्हॉल्यूम ऑफ the cylinder. ठीक आहे, मग आपण काय करणार आहे डायरेक्टली, आता गिवन तर लिहिण्याची गरज नाही कारण ऑलरेडी गिवन दिलेलं आहे तुम्हाला, फक्त आपल्याला फॉर्म्युल्यामध्ये किंमत टाकायची, व्हॉल्यूम ऑफ the cylinder. हा फॉर्म्युला आपण लिहिणार आहोत आणि त्याच्यामध्ये किंमत टाकणार आहोत फक्त. मग volume of the cylinder formula काय सांगितलं तुम्हाला, कसं तयार होतं तुमचा जो सर्क्युलर एरिया आहे, सो पाय आर स्क्वेअर, हं याच्यापासून पाय आर स्क्वेअर हा त्याचा फॉर्म्युला आहे, इंटू हाईट करावा लागणार आहे, into H. So pi r square h formula जरी लक्षात राहिला नाही तर तुम्ही अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता की व्हॉल्यूम फाइंड करायचं म्हणजे पाय आर स्क्वेअर घ्यायचं आणि कर्व त्याची हाईट घेणार आहोत. So pi r square, so पायची value twenty two upon seven आहे. आर स्क्वेअर, आर किती दिले आहे तुम्हाला, टेन पॉईंट फाय. सो आपल्याला स्क्वेअर म्हणजे दोन वेळा इथे मल्टिप्लिकेशन करावं लागणार आहे, ten point five ten point five into height. Height तुम्हाला दिलेली आहे एट सेंटीमीटर.
आता तुम्हाला प्रश्न पडेल की आता ह्या सेवननी कशाला भाग द्यायचा, एटला द्यायचा की कशाला द्यायचा. जर तुम्ही इथे अंदाजा काढला तर सेवन ह्या टेन पॉईंट फायला भाग जातोय. बघा कशा पद्धतीने, सेवन वन जा सेवन, हां सेवन वन जा सेवन, मग दहातून सात गेले किती उरले थ्री, हां आणि परत काय तयार झाले थर्टी फाय, सेवन फाय जा थर्टी फाय. सो इथे वन पॉईंट फाय. हां जर बऱ्याच विद्यार्थ्यांना पॉईंटचा प्रॉब्लेम असेल तर एकशे पाचला सातने भागून द्या, नंतर एका घरानंतर पॉईंट द्या. हं अशा पद्धतीने केलं तरी चालणार आहे. So twenty two into one point five into ten point five into eight ह्या दो ह्या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर जे उत्तर येईल त्याचं क्युबिक सेंटीमीटर, मीटर असेल तर मीटर आणि सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर, पण व्हॉल्यूम लिहिताना क्युबिक सेंटीमीटर, क्युबिक हा त्याचं काय आहे युनिट आहे. सो क्युबिक सेंटीमीटर हे काय असणार आहे तुमचं व्हॉल्यूम ऑफ the cylinder येणार आहे. मग आता आपण कॅल्क्युलेशन करूया पटापट. मग आता तुम्ही समजा हे कॅल्क्युलेशन करताना ही मेथड वापरली तरी चालणार आहे. बघा twenty two into fifteen point ten घेतलं, काय केलं आपण, याचा जो पॉईंट आहे तो काढून घेतला, नंतर इथे hundred and five upon ten घेतलं आणि इंटू एट घेतलं. डायरेक्टली असं केलं तरी चालेल किंवा दोन घरानंतर पॉईंट दिलं तरी चालणार आहे. आपण या सगळ्यांचं काय करूया आता मल्टिप्लिकेशन करून घेऊया, ठीक आहे. किंवा आपण अजून एक करू शकतो, भाग देऊ शकतो कशाने, टू फाय जा टेन आणि टू वन जा टू, टू वन जा टू, हां ठीक आहे. अशा पद्धतीने एक भाग देऊ शकतो. फाय वन जा फाय, फाय थ्री जा फिफ्टीन असं पण करू शकतो. किती राहिली मग तुमचे, इथे पण परत भाग देऊ शकतो ना आपण, हां इथे पण भाग देऊ शकतो. इलेवन थ्री जा थर्टी थ्री आले तुमचे. नंतर इथे फाय टू जा टेन केले, फाय टू जा टेन केले, हां परत उरला फाय टू जा टेन आणि फाय वन जा फाय आणि टू वन जा टू, टू फोर जा एट केले. सो इथे तेहतीस आली आणि ट्वेंटी वन फोर जा फोर वन जा फोर, फोर टू जा एटी फोर, म्हणजे यांचं मल्टिप्लिकेशन केलं म्हणजे हे कॅल्क्युलेशन करायला सोपं जातं. हां ठीक आहे. किंवा या सगळ्यांचं एक अजून दुसरी मेथड आहे, twenty two into fifteen into one hundred and five into eight यांचं मल्टिप्लिकेशन करायचं आणि दोन घरानंतर पॉईंट द्यायचं, हे पण साधं करू शकतात किंवा अशा पद्धतीने भाग देऊन सोपं कॅल्क्युलेशन पण करू शकतात. मग आपण काय करूया, एटी फोरला थर्टी थ्रीने मल्टिप्लाय करूया. फोर थ्री जा ट्वेल्व, एट थ्री जा twenty four plus one twenty five, इथे झिरो आले, थ्री फोर जा ट्वेल्व, परत एट थ्री जा twenty four plus one twenty five same आलेलं आहे, टू इथे सेवन इथे seven, two seven seven two, किती आला आपला answer two seven seven two. तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा करून बघा. हां मी सांगितलं आन्सर सेम येते की नाही मला कॉमेंटमध्ये लिहा. हां twenty two into fifteen into one hundred and five आणि मग तुमचा आन्सर I think असं येईल. हां याच्यावरती दोन शून्य येणार आहे आणि मग तुम्हाला दोन डिजिट नंतर अशा पद्धतीने पॉईंट द्यावा लागणार आहे आणि टू सेवन सेवन टू हेच आन्सर तुमचं येणार आहे. सो अशा पद्धतीने तुमच्या प्रॅक्टिस सेट सिक्स्टीन पॉईंट थ्रीमधलं हे first example volume of the cylinder आपण ह्या फॉर्म्युल्याने इथे फाइंड केलेलं आहे. So student, let see the next example of this practice set. So student, आपल्याला बघायचं आहे second example, same formula use करायचा आहे. काय करायचं आपल्याला, volume of cylinder, volume of सिलेंडरच find करायचं आहे. फॉर्म्युला तुमच्या अगदी लक्षात राहणार आहे. पाय आर स्क्वेअर हा पाय आर स्क्वेअर एच हा फॉर्म्युला इथे यूज करायचा आहे.
सो पायची किंमत आहे ट्वेंटी टू अपॉन सेवन. जर त्यांनी तुम्हाला एक्झाममध्ये थ्री पॉईंट फोर्टीन दिलं असेल तर थ्री पॉईंट फोर्टीन ही किंमत वापरायची. जर तुम्हाला काहीच दिलं नसेल तर तुम्ही ट्वेंटी टू अपॉन सेवन ही किंमत वापरायची आहे. सो आर स्क्वेअर म्हणजे टू पॉईंट फाईव्हचा आपल्याला दोन वेळा इथे गुणाकार करावा लागणार आहे. एच म्हणजे तुमचं सेवन लिहावं लागणार आहे. मग आता इथे भाग बघा किती सोपा आहे. सेवन वन जा सेवन हे कट झालं तुमचं, ठीक आहे. त्याच्यानंतर ट्वेंटी टू, आता सगळ्यांना माहिती पंचवीसचा वर्ग किती आहे, twenty five into twenty five किती झाले तुमचे सिक्स ट्वेंटी फाय आणि पॉईंट तुमचे दोन घरानंतर एक दोन, so six point twenty five यांचं मल्टिप्लिकेशन आलेलं आहे. आता या दोघांचा फक्त गुणाकार करायचा आहे, सोपं आहे. सो आता काय करायचं आपल्याला, फक्त हे कॅल्क्युलेशन करायचं आहे. Six point twenty five into twenty two, two five जा टेन, टू टू जा four plus one five, six two जा किती झाले तुमचे ट्वेल्व, इथे झिरो आला. टू फाय जा टेन, टू टू जा four plus one five, six two जा ट्वेल्व, ठीक आहे, झिरो फाय सेवन, इथे थ्री आणि one three seven five zero, किती आले one three seven five zero. हां, पण पॉईंट द्यायचा आहे आपल्याला किती, टू डिजिट्स नंतर एक दोन, हां, so one thirty seven point fifty cubic metre दिलं ना इथे, म्हणून इथे काय लिहिणार मीटर. हे झालं तुमचं व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर. हं, जेव्हा तुमची रेडियस टू पॉईंट फाय असेल आणि हाईट सेवन सेंटीमीटर असेल तर त्या सिलेंडरचं व्हॉल्यूम किती येणार आहे, one thirty seven point fifty cubic centimetre. So अशा पद्धतीने आपण हे फर्स्ट टू एक्झाम्पल्स बघितले आहे. So student, let see the next example. So student, this is third and fourth example in your practice set sixteen point three. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फर्स्ट क्वेश्चनच बघणार आहोत, कारण की मी हळूहळू व्यवस्थित तुम्हाला एक एक एक्झाम्पल एक्सप्लेन करते आहे, ठीक आहे. बाकीचे जे एक्झाम्पल्स आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. सो अशा पद्धतीने आपण बघणार आहोत. काय करायचं आपल्याला, रॅडियस दिलेली आहे, हाईट दिलेली आहे, कशाची, सिलेंडरची. त्याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे, फाइंड करायचं आहे काय, व्हॉल्यूम ऑफ the cylinder. चला मग फटाफट काय करणार, व्हॉल्यूम ऑफ the सिलेंडरचा फॉर्म्युला लिहून घेणार आहोत. व्हॉल्यूम ऑफ सिलेंडरचा फॉर्म्युला तुम्हाला ऑलरेडी सांगितला आहे, सांगितला लक्षात येत नसेल तर तुम्हाला काय सांगितलं, सिलेंडर असं काढून घ्या. हां, मग आता त्याचं व्हॉल्यूम फाइंड करायचं म्हणजे काय, हा कर्व सरफेस एरिया काय झालं त्याचं फॉर्म्युला पाय आर स्क्वेअर, ही त्याची हाईट, मग त्याचं काय तयार झालं formula pi r square h. असंच लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला जर विसरले पेपरला तरी अशा पद्धतीने फॉर्म्युला हा तयार करता येणार आहे. पाय आर स्क्वेअर एच हा त्याचा फॉर्म्युला आहे व्हॉल्यूम ऑफ the cylinder. आता त्याच्यात व्हॅल्यू पुट करूया. पायची किंमत twenty two upon seven, r square म्हणजे four point two into four point two, एचची value five. So सेवनच्या टेबलमध्ये फोर्टी टू येतो. सो सेवन वन जा सेवन, सेवन झिरो जा झिरो येणार आहे आणि सेवन सिक्स जा हां फोर्टी टू येणार आहे. सो इथे twenty two into zero point six into four point two into five येणार आहे. मग एक तर पॉईंट काढून तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकतात किंवा डायरेक्ट करू शकतात, कशा पद्धतीने केलं तरी चालणार आहे. Six point six point zero point six येतं सिक्स अपॉन टेन करा, फोर पॉईंट टू येतं फोर्टी टू अपॉन टेन करा, हं अशा पद्धतीने केलं तरी चालणार आहे. बघा सिक्स, आता मी तुम्हाला पॉईंट काढून दाखवते. झिरो पॉईंट सिक्स येईल मग सिक्स अपॉन टेन, हं एका पॉईंट म्हणून एक झिरो देत असतो आपण. फोर पॉईंट टू म्हणून फोर्टी टू अपॉन टेन केलं आणि इथे फाईव्ह केलं. मग आता आपण डायरेक्ट भाग देऊया. फाय वन जा फाय, फाय टू जा टेन केलं.
मग ह्या टूने परत इकडे भाग देऊ शकतो, टू वन जा टू, टू वन जा टू. सो इथे अशा पद्धतीने येईल. त्यानंतर अजून कशाने भाग देईल, ह्या टूने याला पण देऊ शकतो, पण आपण हा असंच शिल्लक ठेवूया. आपण डायरेक्टली आपण मल्टिप्लिकेशन करूया, six upon forty two upon ten करूया. मग फोर्टी टू इंटू सिक्स करूया इथे, forty two into six, six two जा ट्वेल्व, सिक्स फोर जा twenty four plus one twenty five. हां, आणि अजून काय राहिलं आपलं, इथं हा इलेवन राहून गेला बघा, इलेवननी परत मल्टिप्लाय करायचं. हां ठीक आहे. सो परत आपल्याला इलेवननी पण मल्टिप्लाय करायचं आहे. सो इलेवननी मल्टिप्लाय करूया, इथे टू फाय टू, इथे झिरो, परत टू फाय टू. सो इथे two seven seven two seven seven two किती आलं तुमचं calculation, two seven seven two upon ten आलेलं आहे. मग अपॉन टेन म्हणजे एका घरानंतर पॉईंट द्यायचा, टू सेवन सेवन टू लिहून घ्यायचा आणि झिरो आहे ना एका, म्हणून two seven seven two square काय दिलं आहे सेंटीमीटर ना, म्हणून स्क्वेअर सेंटीमीटर काय झालं या व्हॉल्यूमचं सिलेंडर झालं. किती सोपं आहे, फॉर्म्युला लिहायचं आणि फॉर्म्युल्यामध्ये फक्त किमती टाकायच्या आहे. इझिली तुम्ही हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. So student, let's see the next example to finding the volume of cylinder. So student, हे क्वेश्चन नंबर वनमधलं फोर्थ एक्झाम्पल आहे. आता तुम्ही इझिली फाइंड करू शकतात व्हॉल्यूम ऑफ the cylinder काय आहे. मी आता हे एक्झाम्पल तुम्हाला व्यवस्थित लिहून देते, पण याचा आन्सर काय येणार आहे ते प्रॉपर आन्सर तुम्ही मला लिहायचं आहे कॉमेंटमध्ये. सो काय करणार, व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर सांगितलं आहे. सो व्हॉल्यूम ऑफ सिलेंडरचा मी काय करणार, पहिले फॉर्म्युला लिहून घेणार आहे. किती, पाय आर स्क्वेअर एच हा फॉर्म्युला लिहून घेणार आहे. पायची किंमत टाकली twenty two upon seven, R square म्हणजे फाय पॉईंट सिक्स हां इंटू फाय पॉईंट सिक्स असं लिहून घेतलं, एच लिहिलं मी फाय. आता भाग देता आलं पाहिजे तुम्हाला, सेवन वन जा सेवन, सेवन झिरो जा झिरो, सेवन एट जा फिफ्टी सिक्स, साती आठी छप्पन्न, so zero point eight. So twenty two into zero point eight into five point six into five. आता याच्यापेक्षाही सोपं कॅल्क्युलेशन करून देते, पण आन्सर मात्र मी तुम्हाला याचा शेवटी सांगणार नाही आहे. So twenty two zero point two म्हणजे एट अपॉन एट टेन घेतलं, फाय पॉईंट सिक्स म्हणजे फिफ्टी सिक्स अपॉन टेन घेतलं, इंटू फाय केलं. मग डायरेक्ट ह्या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन करा आणि टू डिजिट नंतर पॉईंट द्या, किंवा हं याला टूने भाग द्या, याला पण टूने भाग द्या, परत फाय टू जा करा. हं मी मगाशी इथे कॅल्क्युलेशन जसं करून दाखवलं त्या पद्धतीने करा. आणि याचा आन्सर, याचं व्हॉल्यूम काय आहे, किती क्युबिक सेंटीमीटर हे व्हॉल्यूम येत आहे, हे मला लिहायचं आहे कॉमेंटमध्ये. खूप सोपं, मी तुम्हाला लास्ट स्टेपपर्यंत करून दाखवलं आहे, फक्त तुम्हाला आता कॅल्क्युलेशन करायचं आहे. काय करायचं, twenty two into eight into fifty six into five करायचं, या सगळ्यांचा गुणाकार करायचा आणि दोन घरानंतर पॉईंट द्यायचा आहे. एवढंच फक्त तुम्हाला करायला ठेवलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमचं सिक्स्टीन पॉईंट थ्रीमधले क्वेश्चन नंबर वनमधले चारही क्वेश्चन इथे क्लिअर केलेलं आहे. जे नेक्स्ट क्वेश्चन आहे ते बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.